नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला आपण एक मोठी बातमी बघूयात, ती म्हणजे अंतरवालीमधील मंडप हटवण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासनानं हे आदेश दिले. जरांगेंच्या आंदोलन स्थळावरती पोलीस दाखल झाले आहेत आणि मंडप हटवण्यास मात्र ग्रामस्थांनी या ठिकाणी विरोध केलेला आहे. तर आपण बघू शकतोय अंतरवालीमधील मंडप हटवण्यासाठी आता पोलीस प्रशासनानं आदेश दिलेत आणि जरांगेंच्या आंदोलन स्थळावरती आता पोलीस पोहोचले देखील आहेत. मात्र यावेळेस हे मंडप हटवण्यासाठी ग्रामस्थांनी मात्र विरोध केलेला आहे. हे मंडप ते हटवू देत नसल्याचं बघायला मिळतंय. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, आपण बघतोय पोलिसांनी मंडप हटवण्याचे आदेश दिले आहेत, मात्र ग्रामस्थ विरोध करताय. नेमकं त्या ठिकाणी काय घडतंय?
सेजल, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत म्हणून त्यावेळेस मंडप टाकण्यात आला होता. जवळपास सहा महिने त्याला आता पूर्ण होत आहेत. सहा महिन्यापासून त्या ठिकाणी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज उपोषणाच्या माध्यमातून झालेल्या आहेत आणि आंदोलनाला राज्यभर धार आली होती. आता ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे जाणार असं सांगितलं होतं, त्यानंतर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर जिल्हा पोलीस प्रशासनाने म्हणजे जालन्यातल्या त्यांनी एक आदेश काढलेले आहेत की तो मंडप काढण्याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून तिथे अधिकारी कर्मचारी पोहोचले आहेत. मात्र गावकऱ्यांनी त्याला विरोध दर्शवलाय, कारण अजून आंदोलन संपलेलं नाही, त्यामुळे तो काढू नका. दुसरीकडे आता मी जी माहिती घेतली तर गावातील सरपंच त्यांनी मला सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे, तर सांगितलेलं आहे आणि त्यांनी इशारा पण दिलेला आहे, जर तुम्ही मंडप काढण्याचा प्रयत्न करत असाल, काढलात तर मी हॉस्पिटलमध्ये उपचार न घेता सरळ तिथे येऊन बसेल. त्यामुळे आता पुन्हा मंडपावरून प्रशासन आणि जरांगे पाटील असा वाद उद्भवण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
निश्चितच, मात्र आता जरांगे पाटील यांची नेमकी भूमिका काय आहे? त्या मंडपात त्या ठिकाणी जरांगे पाटील हे स्वतः देखील उपस्थित आहेत का?
छत्रपती संभाजीनगर शहरातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये मनोज जरांगे पाटलावर काल संध्याकाळपासून उपचार सुरू आहेत, त्यांच्यावर सलाईन सुरू आहे. अशाच तिथलं आंदोलन संपवलेलं आहे. ते आंदोलन संपवण्यासाठी पोलीस प्रशासनाने सांगितलेलं आहे आणि जालन्यातले पोलीस, जालना ग्रामीण पोलीस तिथे दाखल झालेले आहेत. गावकरी सुद्धा आहेत. त्या गावकऱ्यांची एक विनंती आहे की अजून आंदोलन संपलेलं नाही, त्यामुळे काढू नका. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी या आंदोलनाची घोषणा करणार आहेत की आता आंदोलन संपले तोपर्यंत हटू नका. पण आता त्यामध्ये आता बघूयात की प्रशासन काय म्हणतं. फक्त फोनवरून संपर्क केलेला आहे मनोज जरांगे पाटील यांनी की तो मंडप हटवू नका, जर हा मंडप हटवत असाल तर मग मी इथला उपचार सोडून देऊन तिथं अंतरवाली सराटीमध्ये मी बसून राहील आणि मग माझ्या उपोषणाला पुन्हा.